हो लाडक्या बहिणी, हा जरा माझ्याकडे बघा, इतक्या लांबून आलो तुमच्यासाठी. हा बोलायचंच नाही आपल्याला, किर्तन संपला का मी पण येतो तुमच्यात गप्पा मारायला, असंही मला काय संध्याकाळीच किर्तन येईल, संध्याकाळपर्यंत काही अडचण नाही, तोपर्यंत जरा शांत बसा, गप्पा मारू आपण नंतर. हो की नाही? आता इकडे लक्ष करा बघा, कीर्तनामध्ये काहीतरी विनोद होईल, काहीतरी चुटकुले ऐकायला भेटतील, आजचे महाराज काहीतरी हसवतील अशी इच्छा घेऊन जे आलेले असतील, तुमची सगळ्यांची क्षमा मागतो, माझ्याकडनं ते होणार नाही गड्या. कारण ज्या संतांनी माझ्या खांद्यावरती धर्मध्वजा रोवून दिलेली आहे, वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराचं कार्य माझ्या हातात दिलेलं आहे, ते करत असताना त्यांनी एक नियमावली माझ्यासोबत बांधून दिलेली आहे. भक्तिज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी किर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. केवळ तुमचं मनोरंजन व्हावं याच्यासाठी संतांचे आदेश पाय धुळीला लावण्याचा अधिकार मला आजपर्यंत त्यांनी दिला नाही, आणि मी अजून स्वतःला इतका मोठा समजत नाही की केवळ तुमच्या मनोरंजनासाठी संतांचे आदेश पाय धुळीला लावेल, म्हणून ती अपेक्षा माझ्याकडनं करू नका. पण एक गोष्ट सांगून जातो, जबाबदारीनं बोलून जाईल. कीर्तनात असताना, किर्तन ऐकत असताना तुमच्या अंतःकरणामध्ये जर अष्टसात्विक भावाची निर्मिती तयार झाली नाही तर परत नाही बोलवायचं कीर्तनाला. गोड चिंतन मी मांडणार आहे, सुंदर भजन करा. ही सुंदर गुणवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, गोड चाली ते या ठिकाणी म्हणणार आहे, तर सुंदर प्रमाण तुमच्या कानावरती पडणार आहे. अशा सुंदर चालींसाठी, सुंदर प्रमाणासाठी त्यांनी प्रमाण म्हटल्यानंतर गोड टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायचा आहे, टाळ्यांचा वर्षाव त्यांच्यासाठी करायचा आहे. सुंदर आमचे महाराज मृदंग वाजवत आहेत, त्यांच्या हातात एखादा गोड बोल, एखादा सुंदर चक्रधार जर ऐकायला मिळाला तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बोलून जातो बघा, 12 वाजले, किर्तन संपायची वेळ झाली, एक तासभर आपल्याला किर्तन करायचे. त्या एका तासामध्ये कीर्तनात व्यत्यय येईल, विक्षेप येईल. सगळ्यात मोठं बडबड तर कोणी करायचीच नाही. मला माहिती आहे सध्या तुम्ही पोरक्या झाल्या लाडक्या बहिणी सगळ्या, पण मग त्याचा अर्थ असाही नाही की तुम्ही कीर्तनात बडबड करा. हा, लक्षपूर्वक किर्तन ऐका, सर्वांगाचे काम करून किर्तन ऐका. गोड चिंतन मला तुमच्या समोर मांडायचंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, गेल्या 7 दिवसापासून आपण या ठिकाणी शिवमहापुराण कथेचे श्रवण केलंय आणि वारकरी संप्रदायाच्या अलिखित नियमाप्रमाणे आजचा शेवटचा समारोपाचं किर्तन हे काल्याचं किर्तन ज्याला म्हटलं जातं. खऱ्या अर्थानं गवळणीने या कीर्तनाचा समारोप करायचा असतो आणि याच्यात काही नियमावली शास्त्रानं बांधून दिलेली आहे.
यामध्ये आजचा कीर्तनकार हा बांधलेला असतो, उपरण्यानं नाही, साखळदंडानं नाही, हा नियमानं बांधलेला असतो की त्यानं चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. तुम्ही किती विद्वान आहात, तुम्ही किती ज्ञानी आहात, तुम्ही किती वेदशास्त्र संपन्न आहात, तुम्ही किती मोठे पंडित आहात, या ज्ञानाला, या पांडित्यपणाला आज अर्थ नाही. तुमचं सगळं ज्ञान, तुमचं सगळं पांडित्य आज बाजूला ठेवून भगवान परमात्म्याच्या चरित्राचा उच्चार, चरित्राचं कथन आजच्या कीर्तनामध्ये करावं लागतं. हा बांधून दिलेला नियम आहे आणि या नियमाच्या अनुषंगाने कीर्तनाला आपल्याला सुरुवात करायची. किर्तन या पद्धतीने करायचंय. बघा, आजचं किर्तन म्हणजे सगळ्यासाठी पर्वणी असते. लक्षपूर्वक ऐका. तीनही गुणी लोक, तीन गुण बघायला भेटतात, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. आजच्या कीर्तनात तिन्ही लोकांना तृप्ती भेटते. लक्षपूर्वक ऐका जरा. तृप्ती कळते, तृप्ती कळते. आजच्या कीर्तनामध्ये सगळ्यांचं मन समाधान होतं. सत्वगुणी माणसाला काहीतरी जे 7 दिवस ऐकलं त्याच्या बदल्यामध्ये भगवान परमात्म्याचं चरित्र ऐकायला मिळणार आहे, कार्याचा महाप्रसाद आपल्या पदरात पडणार आहे, हा त्यांना संतुष्ट होतो सत्वगुणी. आणखी एक बोलू का, रजोगुणी काही जरी झालं किर्तन झाल्यानंतर काल्याची पंगत आपल्याला खायला भेटणार आहे, यांना तो संतुष्ट होतो. आणि तमोगुणी सांगू का, 8 दिवसापासून जी कटकट आपल्या मागे लागली होती, लक्षपूर्वक आहे का, 8 दिवसापासून जी कटकट कानावरती रोज डोकं उठून होतं ते आज कुठंतरी संपणार आहे आणि याच्यातून मुक्तता भेटणार आहे, याच्यात त्याचंही समाधान आहे. सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी या तीनही लोकांना आजच्या कीर्तनात संतुष्टी. म्हणून काल्याचं कीर्तन विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काल्याचं कथन करण्याच्या नियमावली तुकोबाराय सांगतात, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. याच्यात बरेच काही बारकावे ऐकायला मला मिळाले, त्या अनुषंगाने बोलतो. का गोकुळातलं चरित्र उच्चारण करायचंय? भगवान परमात्म्याच्या जीवनाचा काळ जर बघितला, मथुरेत, गोकुळात आणि द्वारकेत तीन कर्म भगवान परमात्म्याच्या जीवनाचे पडले. पण जर खऱ्या अर्थानं बारीक पाहू गेलो तर गोकुळात जे चरित्र घडलं ते अलौकिक चरित्र आहे. आजपर्यंत जे कुणाच्या सोबत घडलं नाही किंवा यानंतर ते पृथ्वीतलावरती घडणार नाही, असं दैदिप्यमान, असं अलौकिक चरित्र भगवान परमात्म्याचं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं त्या परमात्म्याच्या चरित्राचा उच्चार या ठिकाणी करायचा. आचार सांगितला नाही देवा. आचरणात आणायचं तर भगवान रामाचं चरित्र आचरणात आणायचंय, पण उच्चार जर करायचा तर भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा उच्चार करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
गोकुळातलं चरित्र उच्चारण करायचंय, पण त्याआधी गोकुळ समजून घेणं गरजेचं आहे. गड्या गारजकर, गोकुळ कशाला म्हणतो माहिती? गो म्हणजे गाई आणि कुळ म्हणजे समूह. ज्या ठिकाणी गायीचा समूह वास करतो त्या ठिकाणाला गोकुळ असं म्हटलं जातं. काही अपभ्रंश झाले वारकरी संप्रदायामध्ये. काहींनी सांगितलं ज्या ठिकाणी नंदराज वास करत होते 9 लाख गायी त्यांच्याकडे होत्या म्हणून त्याला गोकुळ म्हटलं जातं. 9 लाख गायी नव्हत्या. लक्षपूर्वक ऐका जरा, थोडक्यात बारकावे सांगून जाईल. आई तुझा मी एकुलता एकन गाई राखितो 9 लाख. या एका प्रमाणावरती आपण गोकुळातल्या गायीची संख्या जवळजवळ ठरवूनच घेतली की 9 लाख गायी होत्या आणि 9 लाख गायींचे पती आमचे नंदराज, म्हणून त्या ठिकाणी त्याला गोकुळ म्हटलं जातं. गोकुळच आहे, पण 9 लाख गायीचा विषय कुठे वाचण्यात येत नाही. गाई राखितो 9 लाख, गाई पाळीतो 9 लाख असं म्हटलेच नाही, किंवा गाई ठेवितो 9 लाख असं म्हटलंच नाही. ऐका, गर्गसंहिता नावाचा ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये काही काही ओव्या वाचनात आल्या, त्या अनुषंगाने बोलून जातो. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गोकुळामध्ये त्या काळात काही विशिष्ट पद होते. जसं आपल्याकडे आता आहे ना, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती अशा ज्या पदव्या आहेत, त्यावेळेला गोकुळामध्ये काही पदव्या होत्या. उपनंद, नंद, वृषभानू, वृषभानुवर आणि नंदराज एवढे पद गोकुळामध्ये होते. एक उपनंद म्हणजे त्याच्याकडे 5 लक्ष गाई. उपनंदो कथिताः पंचलक्ष गवांपती. गर्गसंहिता असं सांगते, एक उपनंद ज्याच्याकडे 5 लक्ष गाई, असे 10 उपनंद होते गोकुळामध्ये. लक्षपूर्वक ऐका. एक नंद, त्याच्यानंतर एक 6 वृषभानू, 2 वृषभानूवर आणि मग एक नंदराज. लक्षपूर्वक ऐका, एका नंदाकडे 10 लक्ष गाई, त्याच्यानंतर एक वृषभानू त्याच्याकडे 15 लक्ष गाई, एक वृषभानूवर त्याच्याकडे 50 लक्ष गाई आणि एक नंदराज त्याच्याकडे 1 कोटी गाई. असा सगळा मिळून जो गाईचा समूह ज्या ठिकाणात वास करतो ना त्याचं नाव आहे गोकुळ. त्याला गोकुळ म्हटलं जातं. 9 लाख गाई कुठंच नाही. हा मोठ्या प्रमाणात गायींचा समूह आहे म्हणून गोकुळ नाव पडलं. आणि या गोकुळामध्ये खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याचा अवतार होतोय. जर खऱ्या अर्थानं बारीक पाहू गेलो तर अवतार घेण्यापूर्वी काय कारणाविषयी भगवान परमात्मा जगात अवतरित होत असतो. ज्या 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 वेळेला धर्माची हानी होते, धर्मग्लानीत येतो, त्या त्या वेळेला प्रभू परमात्मा या पृथ्वीतलावरती अवतार घेत असतो. तुलसीदासजी रामायणामध्ये सुंदर वर्णन करतात. ओ जब जब होई धर्म की हानी, बाढई असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहु दयानिधि सजन पीरा. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. जब जब होई धर्म की हानी, बाढ़ई असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरी विविध शरीरा, हरहु दयानिधी सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेला धर्मावरती संकट येतं त्या त्या वेळेला भगवान परमात्मा अवतरित होत असतो. या अनुषंगानं भगवान परमात्म्याचा अवतार आहे. ज्या वेळेला भगवान परमात्म्यानं अवतार धारण केला, दुष्टांचा संहार परमात्म्याला करायचा आहे, गरज कर धर्माचं रक्षण परमात्म्याला करायचंय. पण सगळ्यात आधी ज्या वेळेला भगवान परमात्म्याचा जन्म गोकुळामध्ये झाला गाड्यावर, सगळ्यात आधी देवाला मंडळ स्थापन करायचं होतं. जसं एखाद्या पंतप्रधानाला पंतप्रधान पद स्वीकार करण्यासाठी कित्येक खासदारांची गरज असते, बरोबर आहे? त्याचप्रमाणे भगवान परमात्म्याला धर्माचं कार्य हातात घ्यायचं, पण त्याच्यासाठी मंडळाची स्थापना करायची होती परमात्म्याला. मंडळ निवडलं भगवान परमात्म्यानं, पण जर मंडळाकडे पाहिलं तर असे जोरात वारा आला की उडून जातील असे सगळे पाहायला भेटले गोकुळामध्ये. आणि यांच्या भरोश्यावरती युद्ध लढायला जायचं, तेही कंसासोबत. देवानं प्रश्न विचारला गोपाळांना, का रे म्हटले, अरे आपल्या राज्याचं नाव गोकुळ आहे, कित्येक कोटी गाय आपल्या गोकुळामध्ये नांदतात, वास करतात, आणि त्याचं अधिपतित्व तुमच्या बापांकडे आहे. तुमच्या घरामध्ये दही आहे, दूध आहे, ताक आहे, लोणी आहे, तूप आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये उपलब्ध असताना तुमच्या तब्येती अशा कशा रे म्हटले, तुम्ही तर फार टेकून गेले म्हटले मरणाला, तुमच्या भरोश्यावरती काय होणार आहे, काय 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 अडचण काय म्हटले. गोपाळांनी सांगितलं, देवा ऐका ना, खूप गायीत आमच्याकडं, दूध आहे, दही आहे, तूप आहे, लोणी खूप मोठ्या प्रमाणात आहे देवा, पण ते आमच्यासाठी आमचे घरचे ठेवतच नाही. का रे बाबा, काय काय करतात काय त्याचं? सवंगडी म्हटले, देवा मथुरेला बाजार भरतो म्हटले, आणि त्या बाजारामध्ये सगळं दही, सगळं तूप, सगळं लोणी, सगळं दूध विक्रीसाठी जातं म्हटले, आमच्या वाट्याला काही राहतच नाही. देव म्हटले डबल तोटा आहे, नंबर 1, ज्यांच्या भरोश्यावरती युद्ध लढायचं ते धष्टपुष्ट नाही, त्यांची शरीरयष्टी चांगली नाही. आणि नंबर 2, यांच्या घरचं दही दूध खाऊन जे धष्टपुष्ट होत आहे ते मथुरेतले कंसाचे सैनिक ते बलाढ्य व्हायला लागले, हे मारायला आले, त्यांची ताकदवर व्हायला लागले आणि यांच्यात रस उरला नाही, यांच्यात ताकद उरली नाही. याच्यात खूप मोठा तोटा आहे म्हटले आपला. भगवान परमात्माने एक ग्रामसभा बोलवली. आजच्या काळात ग्रामसभा बोलवली, एक ठराव पारित केला. काय? आजपासून मथुरेत जाणार सगळं दही दूध तूप लोणी बंद करायचं. हो, बहुमतानं ठराव पास झाला गारजकर, आदेश पारित झाला. नंदराजानं आदेश दिला, आजपासून मथुरेत जाणार सगळं दही दूध तूप लोणी बंद. आता मथुरेत आजपासून काही जाणार नाही म्हटले. महिनाभरानंतर गोपाळ परत आले देवाकडे. देवानं असं परत न्यावून पाहिलं गोपाळांना, त्याच्यापेक्षाही खराब परिस्थिती दिसली आणखी गोपाळांची. ते म्हटले आता आता काय अडचण आहे? गोपाळ म्हटले, देवा तुम्ही जो ठराव मंजूर केला तो कागदापुरताच मर्यादित राहिला, त्याच्यावर अंमलबजावणी झालीच नाही म्हटले. कागदोपत्री ठराव आहे, पण आजही आमचं दूध दही तूप लोणी गोकुळापर्यंत जाते, त्याच्यावरती अजून आवर बसलेला नाही. मग परमात्म्यानं ठरवलं अशानं जमणार नाही, आता खऱ्या अर्थानं नीतीच्या मार्गानं तुमचे पोट भरू शकत नाही, आता तुमचे पोट भरवण्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. आणि जे वेगळं मला करायचंय त्याच्यासाठी एक काम करा, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या पदरात हे पडावं, तुमची पोट भरल्या जावी, तर एक काम करा, तुम्ही माझ्या मागे या अभंगाच्या प्रथम चरणात.
याला तरी.